नमस्कार, आपण पाहत आहात crime ankush news.
Solapur जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 करता उत्तर सोलापूर तालुक्यातील जिल्हा परिषद गटनिहाय व पंचायत समिती गणनिहाय प्रारूप मतदार यादी 8 ऑक्टोबर 2025 रोजी तहसील कार्यालय उत्तर सोलापूर, पंचायत समिती कार्यालय उत्तर सोलापूर तसेच गावामध्ये तलाठी चावडी आणि ग्रामपंचायत कार्यालयाच्या नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तरी उत्तर सोलापूर तालुक्यातील नागरिकांनी प्रारूप मतदार यादीची कार्यालयीन वेळेत उपरोक्त ठिकाणी पाहणी करावी. तसेच प्रारूप मतदार यादी संदर्भात आक्षेप किंवा हरकती असल्यास 8 ते 14 ऑक्टोबर 2025 या कालावधीत जिल्हाधिकारी कार्यालय सोलापूर व तहसील कार्यालय उत्तर सोलापूर येथे लेखी स्वरूपात विहित पद्धतीने सादर कराव्यात. विहित कालावधीनंतर प्राप्त होणाऱ्या आक्षेपांचा विचार केला जाणार नाही, असे तहसीलदार निलेश पाटील यांनी पत्राद्वारे कळवले आहे.
न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.